नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की मे महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत महाराष्ट्रात खूप जास्त अतिवृष्टी झाली, न भूतो न भविष्यती एवढी अतिवृष्टी झालेली आहे. आणि या अतिवृष्टीमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. म्हणजे यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्याला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला, फळबागवाले आले, ऊस उत्पादक शेतकऱ्याला, या सगळ्यांचं भयंकर जास्त नुकसान झालेलं आहे. आणि सध्या शासनावर कुठेतरी प्रेशर आहे की अतिवृष्टीचं अनुदान पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर द्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, असे सगळीकडं म्हणजे चालू असताना शासनाने एक अजब आणि गजब निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय इतका म्हणजे दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचा हा निर्णय घेतला आहे की ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत मित्रांनो, त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून पहिले पाच रुपये कर घेतात घेतला जात होता. तो कर मित्रांनो काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून पंधरा रुपये प्रति टन प्रति शेतकरी इतका कर हा वसुली करण्यात येणार आहे आपल्या ऊसाच्या बिलातून. तुम्हाला माहितीच आहे की अजून एक निर्णय घेतलेला आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ऊस हंगाम चालू होतोय मित्रांनो. या ऊस हंगाम चालू होत असताना जो पंधरा रुपये टन हा एवढा जो कर आहे तो पूर्ण टन हा शेतकऱ्यांच्या बिलातून म्हणजे ऊसाच्या बिलातून हा पूर्ण कर वसुली करण्यात येणार आहे आणि याचा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भेटणार आहे. एकतर जी एफ आर पीची रक्कम आहे तीन हजार पाचशे, ही रक्कम कुठेही शेतकऱ्यांना भेटत नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना तर पंचवीसशे रुपये सध्या रक्कम भेटतीये आणि यातूनच कर आकारला जातोय पंधरा रुपये प्रति टन. म्हणजे विचार करू शकता, एका टन मागे पंधरा रुपये म्हणल्यावर जर आपल्याला दोनशे तीनशे टन जर ऊस झाला तर आपले जवळजवळ चार साडेचार पाच हजार रुपये यातून जाणार आहेत. सो हा निर्णय शासनाने काय म्हणजे विचार करून घेतला की शेतकऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान होत नाही का, टनेज कमी येत नाही का, नदीकाठच्या जमिनी झाल्या ज्या जमिनी वाहून जातात, या शेतकऱ्यांचा विचार न करता असा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला घेतलेला आहे आणि याला खूप जास्त विरोध होणार आहे मित्रांनो. सो पंधरा रुपये शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन मागे कटणार आहेत आणि हा निर्णय मित्रांनो एक दुर्भाग्यपूर्ण निर्णय मी मानतो आणि शेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर घातलेला घाला आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडूनच पैसे काढायचे आणि शेतकऱ्यांनाच पैसे परत करायचे हा निर्णय या शासनाने घेतलेला आहे. एकतर काही महत्त्वाची घोषणा केलेली नाहीये. मंगळवारपर्यंत एक बैठक घेऊन आम्ही घोषणा करू असं म्हटले होते, पण अजूनही काही घोषणा नाहीये. पुढच्या मंगळवारी बघूयात काय करते. पण आता हा जो अजब गजब निर्णय घेतलाय यामुळे शेतकरी खूप जास्त संतप्त आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांचं जास्त नुकसान होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना कुठेतरी आपण मदत करण्याऐवजी त्यांच्याकडूनच पैसे घेऊन त्यांनाच देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. यामध्ये मित्रांनो दहा रुपये जे जाणार आहेत ते मुख्यमंत्री सहायता निधीकडे आणि पाच रुपये अतिवृष्टीग्रस्तांना मिळणार आहेत. सो हा निर्णय मित्रांनो तुम्हाला काय वाटतो याच्या प्रतिक्रिया या कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा नवीन नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.